तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मी रुपाली तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तर आजपासून मी आपल्या चॅनल म्हणणार आहे, मी माझं चॅनल म्हणणार नाही, कारण मी म्हटलं तिथंच मीपणाचा गर्व, तिथंच म्हणजे मी माझं असं नाही बोललं पाहिजे, आपलं म्हटलं पाहिजे. म्हणजे कसं तुम्ही पण आपली यूट्यूब फॅमिली आहे, तुम्हाला पण सर्व सुख दुःख मी शेअर करत असते. तर इथून पुढं मी माझ्या चॅनल नाही बोलणार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप सारा सपोर्ट केला तुम्ही, असा सपोर्ट राहू द्या. 3 वर्षापासून सपोर्ट करतायत आम्हाला खरंच. कधी आम्ही तुम्हाला दुःख सांगितलं, कधी सुख सांगितलं, कधी घरातले प्रॉब्लेम सांगितले, काय सांगितलं तरी तुम्ही त्याला कधी कधी पॉझिटिव्ह घेतलं, कधी कधी निगेटिव्ह घेतलं. जिथं चूक असेल तिथं समजून सांगितलेलं आहे. तर एक तुम्ही एक फॅमिली मेंबरच आहात. प्रत्येक गोष्ट मी तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे, माझ्या लाईफबद्दल म्हणा किंवा सगळ्यांबद्दल, माहेरचं तुम्हाला सर्वच माहिती. तुमच्यापासून आजपर्यंत कुठं काही लपलेलं नाही आणि काही लपवायसारखं पण नाही आहे. तर चला आता इथे सकाळची गडबड, कारण की काय होतं सांगू का तुम्हाला, कपडे पुरी काय करतात, हे करतात, धुतलेले कपडे न धुतलेले कपडे, रात्रीचे बदलणारे कपडे ते काय करतात एका साईडला कोपऱ्यात बास्केटमध्ये तसेच टाकून जातात. मग मला सकाळी काय करावं लागतं, कोणते धुवायचे कपडे आहेत, कोणते न धुवायचे कपडे आहेत, असे साईडला काढावे लागतात आणि जे बाकीचे कपडे त्याच्या घड्या घालून ठेवावं लागतात. तर घड्या तर शक्यतो या बास्केटमध्ये किती घालून ठेवल्या ना मी, त्या पुरी 5-10 मिनटं बस होतात, लगेच काढून टाकतात. ही प्रिशा तर काय करते, सर्व असे कपडे बाजूला काढते. म्हणून काय मी एवढ्या काय घड्या वगैरे घालत नाही, तसेच ठेवते शक्यतो, कारण किती घातलं तरी आपला टाईमच वाया जाणार आहे आणि परत आहे तसंच होणार आहे. तर तुम्हाला एक सांगते, तुम्हाला तर माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दादाचा ॲक्सिडेंट झाला आहे तुम्हाला सांगितलं. तर काल व्हिडिओ कॉलवर बोलले, म्हणजे त्यावेळेस त्यांनी सांगितलं नाही बरं का, म्हणजे 4-5 दिवस झालतं, पण त्याने ते अंगावर सोचलं, म्हणजे त्याला वाटलं बरं होईल बरं होईल नाही का, पण ते जरा जास्तच झालं. तर तो डॉक्टरांकडे गेला, फोटो वगैरे काढला त्या पायाचा. तर ऑपरेशनची वेळ आली असती, थोड्याहून गेलं देवाच्या कृपेने गणपतीचं आगमन आणि त्याच्या ॲक्सिडेंट सोबतच झालं. आणि ऑपरेशनला जर ऑपरेशन असतं तर भरपूर असा खर्च आला असता. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या मम्मीची काही परिस्थिती एवढी पण श्रीमंत नाही की ऑपरेशन म्हणजे कशा पण परिस्थितीत माणूस ऑपरेशन कसं करतं काय करतं, पण त्यावेळेस आपल्याकडं त्यांच्याकडं तर 1 रुपया पण नाही, खरं तुम्हाला सांगते. पण देवाची कृपा आणि सगळेच झालं व्यवस्थित. आणि तो ऑपरेशन करायचं म्हटलं तरी 30-40 हजार रुपये सहज गेले असते दवाखान्यात. तुम्हाला तर माहिती, पायाला थोडी जरी जखम झाली तरी डॉक्टर लोक जास्त ऑपरेशन, फोटो काढा, एक्सरे काढा, परत अजून काय काय करा म्हणत असतात. तर माझं ना सारखं तेच डोक्यात होतं नाही का. मला तर मस्त वाटते आता नगरला जावं निघून, पण कसं असतं, आता घरातलं सगळं हँडल करून आता प्रांजलची शाळा चालू होईल. मला तर असं वाटतं उडत जावं की काय करत जावा, कारण कसं होतं, जेव्हा माझे भांडण होते तर मला असं वाटतं मी कधी नगरला जाईन, कधी मला इथून असं नाही का मला टेन्शनमधून पटकन जाऊ दे. पण तसंच माहेरच्यांना पण थोडं मम्मीचं दुखायला लागलं, पप्पाचं दुखायला लागलं. मागच्या वेळेस पप्पांनी हात तसं करून घेतला होता, हात मोडून घेतला होता 5-6 महिन्यापूर्वी. आता दादाने असं पायाचं करून ठेवलं आहे. आणि तो काय करतोय तुम्हाला सांगू का, तर मला ना कोणते पण रील्स, कॉमेडी फनी रील्स पाठवते पायाबद्दलचे. तर एक एक रील्स त्यांनी पाठवला आहे, तुम्ही मी शेवट ॲड केलेला आहे, तो नक्की बघा. मग मला अशा वेळेस वाटतं अरे हसून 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 माझं पोट दुखलं तर रील बघून. मी तर त्याला लगेच रिप्लाय केला व्हॉट्सॲपला की अरे काय पाठवतंय तू, आता काय तुझं चाललंय, तुम्हाला असे रील्स पाठवतंय. तर बरं आहे, जाऊ द्या. मग असं वाटतं अशा वेळेस तरी तो आनंदी आहे, म्हणजे दुःख त्याला दादाच्या आयुष्यात खरंच लय मोठं दुःख आहे ते आता ना, ते त्याच्या मनाला माहिती म्हणजे काय होत असेल त्याला. आता एका बहिणीशिवाय, आईशिवाय कोण जाणू शकतं, वडिलांशिवाय. आता तुम्हाला पण तुमचा म्हणजे तुम्हाला पण वाटत असेल ना दादाचं असं झालं. काही सगळ्यांच्या घरात प्रॉब्लेम असते, सगळ्यांच्या घरात. आणि कसं असतं, तुम्ही आता आम्ही कसं आमचं सोशल मीडियावर येतं आहे, तुमचं पण असेल, पण ते तुमच्या मनाला पण वाटत असेल तुमच्या भावाचं आयुष्य, तुमच्या भावाचा संसार सर्व सुखी असावा. तर मला पण तसंच वाटतं, सगळे सुखी असावा, सगळे आनंदी असावं. तर देवाकडे, गणपती बाप्पाकडे एकच प्रार्थना, सर्व आनंदी असू दे, सर्वांना सुख दे, एवढीच माझी इच्छा. तर आज बनवायची होती कांद्याची पात, नाही सॉरी, कांद्याची पात सकाळसाठी आणलेली, तर मेथीची भाजी बनवायची होती, मेथीची भाजी करायची होती. तर त्यासाठी मी बाजरीची भाकरी मला स्पेशल बनवते, कारण मला बाजरीची भाकरी प्रचंड आवडते मेथीच्या भाजीसोबत बरं का. ज्वारीची पण चांगली लागते, पण काय होतं सांगू का, मला ती ज्वारीची भाकरी खाल्ली ना गोड गोड खाल्ल्यासारखंच लागते, त्याच्यामुळे ना. आणि ती ज्वारीची भाकरी कशी गरम गरम चांगली लागते, आणि बाजरीची भाकरी कशी असो, शिळी असो, गरम गरम असो किंवा अर्धा एक तास झालेली केलेली असू दे, तरी ती त्याची टेस्ट आहे ना ती लय भारी लागते. कधी कधी दूध भाकरी पण मी खाते, कारण मला आवडतं खायला बाजरीची भाकरी. आणि उन्हाळ्यात तर शक्यतो खाऊ नये, गरम असते बाजरी, ज्वारीची खाऊ. पण मी शक्यतो ना नाही खात भाकरी, मला कधीतरी मूड आला तर भाकरी खाते. आता चपातीच असते आमच्या घरामध्ये, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी ज्वारीची भाकरी, सॉरी पप्पांसाठी ज्वारीची भाकरी आणि माझ्यासाठी बाजरीची भाकरी बनवते, कारण ती खास मेथीची भाजी बनवायची ना म्हणून.
थांब देते दुसरं तुला व्हाईट वाला देते. तुला व्हाईट वाला, तिला ब्लॅक दिली, ती काळी म्हणून तिला काळी, तू गोरी म्हणून तुला सफेद.
सगळे कधी होणार?
देते मी तुला, आवाज येईल झाला.
तर तुम्ही बघू शकता आपली बाजरीची भाकरी कशी फुगलेली आहे, मस्त टम अशी फुगलेली. तर मी काय केलं, बाजरीच्या भाकरीचं पीठ थोडंसंच होतं, दोन भाकरीचं, तर त्याला ना पीठ लावताना मी ज्वारीचं लावलं खाली टाकताना, तर त्याच्यामुळे थोडीशी अशी सफेद सफेद दिसती बाजरीची भाकरी. तर मला आवडते बाजरीची भाकरी. नंतर मी हे बनवणार होते, धिरडे बनवणार होते, ज्वारीचं पीठ परत बेसन पीठ गव्हाचं पीठ मिळून धिरडे बनवणार होते. त्यासाठी मी हे मिश्रण बनवलं होतं. तर मी दाखवलं नाही ते कसं केलं, कारण मोबाईल प्रेशान घेतले होते त्याच्यामुळे.
कपड्याचे दाखव मला. वा, छानच आहे. आणि हे काय केलंय भांडे कुंडे?
हे बी ठेवायचे.
सगळं पसारा आवरायचं. दाखव तुझ्या घड्या घातलेल्या. हे बघा घड्या प्रांजल, तरी मी घातल्या होत्या घड्या, पण तिने आता एवढ्या घातल्यात. आता हे उचला, सगळा पसारा उचला. ह्यो राडा केलेला घरात, मी आताच घर आवरले. ठेवून दे सगळं. आता आंघोळ करायची, पाणी ठेवले.
My life is now or never, but I ain't gonna live forever. I just want to live my life alive.